नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मटारचे कटलेट. मटारपासून कटलेट. आता मटारचे सीझन आहे तर भरपूर बाजारात मटर अवेलेबल आहे. मग आता त्यापासून वेगवेगळे पदार्थ करावं असं वाटतं आणि तेच तेच भाजी खाऊन पण कंटाळा येतो. मग म्हणलं चला आज आपण कटलेट करूयात. तर त्यासाठी ना मी ते एक वाटी मटार स्वच्छ धुवून घेतलेत आणि कढईमध्ये आता तेल न टाकताच आपण हे भाजून घेणार आहोत. तर आता ह्या मटारबरोबरच आपण हिरवी मिरची पण टाकूया. आता तुम्हाला किती तिखट हवे, तुमची मिरची किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. आणि थोडंसं अद्रक आणि लसणाच्या एक 5-6 पाकळ्या लसणाच्या, ते पण आता आपण ह्या मटारबरोबर चांगलं भाजून घेऊया, त्याला डाग पडोस तर. आणि हे भाजलं का नाही मग नंतर ते आपण थंड करायला ठेवूया. आणि थंड झालं की ते आपण मिक्सरमध्ये किंवा उकळात बारीक करून घेऊयात. तर मी आता हे भाजते आणि त्याला डाग पडलेत चांगले. आता गॅस बंद करून हे थंड करायला ठेवते. तर हे थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात हे बारीक करायला घेतले. मिक्सरच्या भांड्यात टाकले पण लगेच लाईट गेली. मग मी नंतर भांड्यात टाकलेलं नंतर वाट पाहिली थोड्या वेळ, लाईट काही येईना गेली, म्हणून मग नंतर मी उकळामध्ये ते कुटून घेतलं. आणि आपल्याला हे ना बारीक पेस्ट बनवायची नव्हती. आपण मिक्सरमध्ये जरी हे बारीक केलं असतं तर आपण ते असं प्लस मोडवर मिक्सर चालू करून फक्त ओबडधोबड करणार होतात, पण लाईट नव्हतीच. मग नंतर मी ते भांड्यातलं उकळात टाकलं ना, असं ओबडधोबड त्याची पेस्ट करून घेतली, असं थोडंसं राहावं मोठाडं असं. मग ते उकळात छान झालं, जसं हवं होतं तसं आपल्याला. मग ते बारीक करून घेतलं. आता हे आपण काढून एका ताटात घेऊयात. आणि हे मी ना 2 बटाटे उकडून घेतले होते. मग ते उकडलेले बटाटे थंड झाले, सोलून किसून घेतले. तर ते पण एक वाटी भरले, म्हणजे एक वाटी मटारला आपले एक वाटी उकडलेला बटाट्याचा किस झाला, एक वाटी आपले कांदा पोहेला जे पोहे घेतो ना आपण ते पोहे घ्यायचेत. पोहे भिजवायचे नाही, तसेच कोरडेच पोहे घ्यायचेत आपल्याला, कारण बटाटं पण ओलं राहतं आणि आपलं मटार पण ओला. मग त्याच्या ओलाव्यामध्ये आपण दुसरं पिठं घालण्यापेक्षा आपण पोहे घालणार आहोत. त्यांनी काय होतं, जी एक्स्ट्राचा ओलावा आहे का आपल्या बटाट्यातल्या आणि मटारमधला, तो त्या पोह्या असं पोहे शोषून घेतात आणि आपले कटलेट आहेत ना असे कुरकुरीत होते. तर मग त्यासाठी मी पोहे घेतलेत. मग आता चवीनुसार मी धने जिरे पूड, गरम मसाला आणि मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यात. आणि आता त्याच्यातच आपण हे पोहे टाकूया. तर मी ना आता थोडे थोडे पोहे टाकून आता मिक्स करून पाहते त्याला बाइंडिंग कसं येते ते, कारण आपलं बटाटं आणि किती पाणी शोषून घेतलेलं आहे उकडताना, त्यानुसार पोह्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. कारण आपलं बटाटं कसंही झालं ते तुम्ही जर चाळणीत उकडून घेतलं तर त्याला पोहे अर्धे वाटीच लागेल, पण आज माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता म्हणून मी कुकरमध्ये पाणी टाकूनच बटाटे उकडून घेतले, त्याच्यामुळे ते जास्त ओले झाले आहेत. त्याच्यामुळे मला एक वाटी पोहे बरोबर लागले. एक वाटी पोहे, एक वाटी बटाटं किसलेलं आणि एक वाटी मटार. तर आता ह्याला मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे, तर चांगलं बाइंडिंग येते. मी थोडं करून पाहिलं, असं गोळा होते कटलेटचा हातावर. मग आता मी ह्याला ना तेलाचा हात घेते, कारण ते हाताला चिटकतं बटाटा असल्यामुळे. आणि तेलाचा हात घेऊन त्याला ना कटलेटचा आकार देते, असेच कटलेट करून घेते सर्व.
तर माझे ना एवढ्या मिश्रणाचे ना माझे 9 कटलेट झाले. आता तुम्ही लहान मोठे कसे करता त्यानुसार कमी जास्त होऊ शकता किंवा तुमची वाटी किती लहान मोठी आहे त्यानुसार पण 1-2 कमी जास्त होऊ शकतात. तर मी असे सर्व कटलेट करून घेते. तर आता मी ना हे तळून घेणार नाही आहे, मी ह्याला थोड्या तेलातच नॉनस्टिकच्या अशा तव्यावर ते खरपूस असे भाजलेवणी करणार आहे. तर तुम्हाला जर तळून घ्यायचे असले तर तुम्ही तळून घेऊ शकता, पण मी थोड्याच तेलात ह्याला असं हे करून घेणार आहे थोडंसं. तर मी आता तवा गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर आणि त्यात उगाच फक्त 2-3 चमचे तेल टाकणार आणि हे कटलेट सर्व त्याच्यावर असे खरपूस भाजून घेणार. तर आपण त्याच्यात कच्चे पोहे टाकल्यामुळे हे वरून कुरकुरीत होतात आणि आतून मऊ होतात. आतमध्ये बटाटा असल्यामुळे ते मऊ होतात आणि वरून खरपूस लागतात, खाताने खूप छान लागतात. तर सॉसबरोबर खायला हे मस्त लागतात. आणि मला ना हे कटलेट भाजण्यासाठी एक 15 मिनटं लागले. मी ना मीडियम गॅसवर भाजले आणि मोठा मीडियम करीत करीत असं भाजलेत आणि खरपूस भाजले, त्याच्यामुळे मला वेळ जरा जास्त लागला. त्या वेळेचं पण तसं काही नाही, कमी जास्त लागू शकतो. तर मी अशाच प्रकारे सर्व कटलेट मस्त असे खरपूस भाजून घेतले. तर मग तुम्हाला कसे वाटले माझे कटलेट ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता आता हे आता माझ्या हाताला सवय झाली म्हणून मी असे हाताने उलटते. तुम्ही काही तसं करायला जाऊ नका, चटका बसू शकते. तुम्ही उलटण्याच्या साहाय्याने त्याला हे करू शकता. मला नंतर 1-2 जरा गरम लागले म्हणून मी नंतर उलटणं घेतलं. तर अशा प्रकारे त्याला खालीवर दोन्ही बाजूने छान असे खरपूस भाजून घ्या. खूप छान टेस्ट पण मस्त लागते आणि एक वेगळं काहीतरी टाईमपास नाश्त्याचा असं छान वाटतं हे. तुम्ही नक्की ट्राय करा, तर तुम्हाला नक्की आवडेल अशी मला आशा आहे. मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.